नमस्कार. 4 मोठे कांदे, 25 ते 30 लसणीच्या पाकळ्या, 1.5 इंच आलं घेतलेलं आहे. कांदे आहेत ते मी इथे उभे पातळ असा चिरून घेतलाय. कांदा जमेल तेवढा आपल्याला पातळ चिरायचा आहे. एक मोठी वाटी सुकं खोबरं घेतले. सुकं खोबऱ्याचे मी पातळ काप करून घेतले. आजच्या व्हिडिओमध्ये गोळी वाटण तयार करतोय. जास्त महिने कसं टिकवता येईल आणि कमीत कमीत वेळामध्ये कसं तयार करता येईल हे पाहणार आहोत. सुकं खोबरं तुम्ही इथे किसून घेऊ शकता, पण किसायला सुद्धा वेळ लागतो, काप करायला वेळ लागत नाही. तुम्ही म्हणाल हे खोबरं असं सुद्धा आपण भाजून घेऊ शकतो. हो, भाजून घेऊ शकता, पण अशा खोबऱ्याचे काप भाजायला सुद्धा वेळ जास्त लागतो. हेच खोबरं काप करून घेऊन मिक्सर थांबवत फक्त 1 ते 2 वेळा फिरवलात तर तुम्ही इथे बघू शकता अगदी आपलं सुकं खोबरं किसलेल्यासारखंच झालेलं आहे. मिक्सर जास्त खोबरं फिरवू नका, नाहीतर खोबऱ्यामधून तेल बाहेर येईल. असं खोबरं भाजायला अजिबात वेळ जास्त लागत नाही. इथे 1 वाटी सुकं खोबरं झालंय तर अर्धी वाटी ओलं खोबरं घेतले. तुम्ही संपूर्ण सुकं खोबरं किंवा संपूर्ण ओलं खोबरं सुद्धा गोळी वाटणासाठी घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. गोळी वाटण तयार करताना मी इथे 1 वाटी सुकं खोबरं घेतले. तुम्ही इथे अर्धी वाटी सुद्धा सुकं खोबरं घेऊ शकता. गोळी वाटण तयार करताना जर इथे तुम्ही थोडं तरी सुकं खोबरं घेतलं तर त्या वाटणाची चव अधिक वाढते. म्हणजे आपण त्या वाटणाने रस्सा भाजी असू दे, चिकन असू दे, मटण असू दे, जरी केलं ना तरी ते चवीला अप्रतिम होतं. म्हणून आपल्याला इथे थोडं तरी सुका खोबऱ्याचा वापर करायचा आहे. इथे आपण काही खडे मसाले घेतलेले आहेत. 5 ते 6 लवंगा, 1 चमचा बडीशेप, 2 चमचे धने, 1 चमचा जिरं, 2 दालचिनीचे तुकडे, 5 ते 6 इथे तुम्ही काळी मिरीसुद्धा घेऊ शकता. आपल्याला गॅस कमी ठेवूनच तेलाचा वापर न करता फक्तच आपल्याला हे खडे मसाले सुके असेच भाजून घ्यायचे. खडे मसाले भाजताना ते सतत परतत राहून आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. छान सुवास येईपर्यंत, हलका रंग बदली होईपर्यंत आपण हे मसाले भाजून घेतलेले आहे. हे आता आपण काढून थंड करून घेऊया. त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतले. आलं आणि लसूण आहे ना ती पहिली आपल्याला तेलावर ते परतून घ्यायची. हलका सोनेरी रंग येईपर्यंत लसूण आणि आलं परतलं की नंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. गोळी वाटण तयार करताना मी तुम्हाला ज्या काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो करून गोळी वाटण तयार केला तर कमीत कमी वेळामध्ये तुम्ही असं गोळी वाटण तयार करू शकता. कांदा आपण पातळ चिरून घेतलाय त्यामुळे तो भाजायला वेळ लागत नाही, पण तो एकदम कमी वेळामध्ये भाजून व्हावा यासाठी पाव चमचा मीठ घालून घेतले. कांदा भाजताना सुद्धा सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे. अर्धवट कांदा भाजत आला की गॅस मध्यम करायचा आहे आणि कांदा चांगला एकसारखा भाजत आला की नंतर गॅस कमी ठेवूनच सतत परतून घ्यायचा. म्हणजे कांदा तुम्ही बघू शकता एकाच रंगावरती कमी वेळामध्ये आपला इथे भाजून झालेला आहे. त्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, छोटा अर्धा चमचा हळद घालून तुम्ही म्हणाल गोळी वाटण करतोय मग हळद आणि मसाला का वापरला, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आपण ह्यामध्ये मीठ घातलं, हळद घातली आणि मसाला सुद्धा घातलेला आहे. हळद आणि मसाला घालून मी मिनिटभर असं परतून घेतलं. आता आपल्याला हा कांदा काढून थंड करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याच कढईमध्ये तेल न घालता खोबरं भाजून घ्यायचंय. खोबरं भाजताना सुद्धा आपल्याला सुरुवातीला ओलं खोबरं घालायचं आहे. आपण कांदा भाजताना तेल घातलं त्यामुळे बऱ्यापैकी तेल साईडने कढईला आहे, त्यामुळे अजिबात आता तेलाचा वापर करायचा नाही. अर्धी वाटी ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. ओलं खोबरं अर्धवट भाजून झालं की नंतरच आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं भाजायला वेळ लागत नाही. ओलं खोबरं अर्धवट भाजत आलं की त्यामध्ये मी सुकं खोबरं घालून घेतलंय. सतत असं परतत राहायचंय. गॅस कमी ठेवून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आपण हे वाटण पाण्याचा एकही थेंब न वापरता करणार आहोत, त्यामुळे जरी फ्रीजच्या बाहेर ठेवला तर 15 ते 20 दिवस हे छान टिकतं. इथे आता खोबरं सुद्धा तुम्ही बघाल तर हलका ह्याचा रंग बदलत आलेला आहे. आपल्याला हे खोबरं सगळं एकाच रंगावरती जसा कांदा भाजला ना तसंच आपण इथे हे भाजून घेतले. तुम्ही इथे बघू शकता आपलं अगदी खोबऱ्याला सुद्धा छान रंग आलेला आहे. खोबरं सुद्धा आपलं चांगलं भाजून घेतले. असं चांगलं भाजून घेतलं, अजिबात त्यामध्ये कच्चेपणा नसला की वाटण छान टिकतं, म्हणून भाजतानाच चांगलं भाजून घ्यायचं आहे. मी तुम्हाला गोळी वाटण करताना ज्या टिप्स सांगितल्या त्या फॉलो केलात ना तुमचं गोळी वाटण कमी वेळात आणि जास्त महिने टिकेल. इथे आता खोबरं सुद्धा आपल्याला हे काढून घ्यायचं आहे एका ताटामध्ये आणि थंड करून घ्यायचं आहे. आपलं इथे खोबरं आता थंड झालंय. पूर्णपणे थंड झालं की नंतरच आपल्याला खोबरं मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेताना सुद्धा ते एकदम कोरडं असावं, अजिबात त्यामध्ये ओलसरपणा नसावा. भांडं धुतलं असेल तर ते चांगलं सुकवून घ्या, नंतरच वाटण मिक्सरला फिरवा. खोबरं सुद्धा आपल्याला मिक्सर चालू बंद करत मिक्सरला फिरवायचं आहे. मिक्सरला मी हे खोबरं फिरवून घेतले. तुम्ही बघू शकता अगदी छान खोबरं आपलं मिक्सरला बारीक झालंय. तुम्हाला वाटलं थोडंसं जाडसर आहे तरी सुद्धा काही काळजी करू नका, खोबरं आपलं अगदी छान बारीक होईल. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे आता आपले खडे मसाले घालून घेतलेत. खडे मसाले सुद्धा मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे. खडे मसाले मिक्सरला फिरवले, छान ह्याची पावडर तयार झालेली आहे. आता आपल्याला ह्यामध्येच घालायचा आहे आपला भाजलेला कांदा. कांदा आहे तो मी आता ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला. कांदा घालून आपल्याला मिक्सरमध्ये हा फिरवून घ्यायचा आहे. पूर्वी माझी आजी, आई हे वाटण पाट्यावरती करायचे, त्यामुळे ते चवीला खूप छान लागायचं. जरी आपण हे वाटण आता पाट्यावर करत नसलो, मिक्सरमध्ये करत असलो तरीसुद्धा मी ज्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितले त्या पद्धतीत केलं तर चवीला छानच होईल. आपण कांदा भाजताना मीठ घातलं, मीठ घातल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. मीठ घातल्यामुळे वाटणसुद्धा 1.5 ते 2 महिने छान टिकतं. कांदा मिक्सरला फिरवून घेतला. आता आपण जे खोबरं मिक्सरला फिरवलेलं आहे ना, ते आपल्याला पुन्हा घालून मिक्सर आपल्याला 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे वाटण चांगलं तयार होईल. इथे आता मी खोबरं घालून मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरला खोबरं फिरवताना सुद्धा अजिबात कुठेच आपण पाण्याचा वापर केलेला नाही. आपण गोळी वाटण करताना त्यामध्ये मसाला हळद घातली. मसाला आणि हळद घातल्यामुळे हे गोळी वाटण चटणीसारखं तयार होतं. कधी भाजी घरात नसेल तर तुम्ही हे गोळी वाटण चपातीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी चवीला अप्रतिम असं लागतं, म्हणून आपण ह्यामध्ये मसाला आणि हळदीचा वापर केलेला आहे. मिक्सरला खोबरं फिरवून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता आपलं कांदा खोबऱ्याचं गोळी वाटण इथे तयार झालेलं आहे. आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलात तर 1.5 ते 2 महिने छान टिकतं. तुम्ही इथे बघू शकता पाण्याचा वापर न करता सुद्धा किती छान असे बारीक झालेलं आहे. तुम्हाला गोळी वाटण फ्रीजच्या बाहेर ठेवायचं असेल तर तुम्ही हे वाटण एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून तो डब्बा एका ताटामध्ये ठेवा आणि त्या ताटामध्ये खाली पाणी घाला. रोज ते पाणी बदली करा. तुमचं वाटण फ्रीजच्या बाहेर 15 ते 20 दिवस छान टिकेल. आपलं इथे पाण्याचा एक थेंबही वापर न करता कमीत कमी वेळामध्ये गोळी वाटण कसं तयार करता येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. गोळी वाटणची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.